चे प्रतिनिधी आणि जळगाव जिल्हा ग्रामसेवक युनियनचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयजी बारंबे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मिलिंदजी टोके यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र विवरा बुद्रुक ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आणि जळगाव जिल्हा सरपंच परिषदेचे प्रदेश जिल्हाध्यक्ष आदरणीय वासुभाऊ नरवाडे यांना विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावं.
उपस्थित या ठिकाणी जे कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत सर्व विद्यार्थी मित्र मैत्री मैत्रिणी आणि सर्व सन्माननीय बंधू भगिनी यांना विनंती आहे, कृपया आपण पुढे येऊया आणि पुढच्या खुर्च्यांवर बसूया. मागच्या सगळ्यांना मी विनंती करते, कृपया आपण पुढे यायचं आहे. सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन अमरावती माननीय डॉक्टर सौ श्वेताताई विनय चांडक यांना मी मंचावर येण्यास विनंती करते. माननीय डॉक्टर सौ श्वेताताई विनय चांडक तसेच माननीय डॉक्टर सौ श्रद्धाताई निलेश चांडक यांना सुद्धा मंचावर येण्यास विनंती. यासोबतच माननीय विनयजी चांडक यांना सुद्धा मी मंचावर येण्यास विनंती करते. माननीय ओमप्रकाश चांडक सर यांना सुद्धा मंचावर येण्यास विनंती करते. माननीय श्री ओमप्रकाश चांडक, सेवानिवृत्त व्यवस्थापक, J D C C bank Jalgaon. मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
जळगावचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद साहेब यांचं काही सेकंदातच या ठिकाणी आगमन होत आहे.
जिल्हाधिकारी जळगाव माननीय आयुष प्रसाद साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
जागतिक कॅन्सर दिन ग्राम गौरव प्रकाशन जळगाव पुणे द्वितीय वर्धापन दिन चांडक कॅन्सर हॉस्पिटल जळगाव यांच्या विद्यमाने सामाजिक दायित्व जाणीवेतून आयोजित कॅन्सरवर जनजागृती परिसंवाद आणि कॅन्सरवर मात केलेल्या व्यक्तिमत्वांचा सत्कार सोहळा.
Hello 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 check hello hello
आयोजक ग्रामगौरव प्रकाशन जळगाव पुणे, सह आयोजक चांडक कॅन्सर हॉस्पिटल जिल्हा परिषद जळगाव, लायन्स क्लब जळगाव सेंट्रल, विशेष सहकार्य Jain irrigation system limited, Kantai Netralaya advance eye care, Jain farm fresh.
hello
या सोहळ्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत.
जळगाव जिल्हा दूध फेडरेशनचे संचालक आदरणीय अरविंददादा देशमुख यांना
hello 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 hello.
Arvinddada Deshmukh यांनी व्यासपीठावर या ठिकाणी यायचे.
पुन्हा एकदा मागे जी मंडळी बसलेली आहे त्यांना विनंती आहे की आपण कृपया पुढच्या बाजूला बसूया.
इथे आले
कार्यक्रमास सुरुवात होत आहे, आपण कृपया पुढच्या बाजूला येऊन बसायचं आहे. उपस्थित सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ग्रामगौरव प्रकाशनाच्या मासिकाने तिसऱ्या वर्षात पदार्पण केलेलं असून संपूर्ण राज्यभर दमदार वाटचाल सुरू असताना आज द्वितीय वर्धापन दिनानिमित्त सामाजिक दायित्व भावनेतून चला कॅन्सरला हरवूया या परिसंवादाचं आयोजन या ठिकाणी कर केलं केलेलं असून या ठिकाणी आपल्यासोबत परिसंवाद साधणार आहेत माननीय डॉक्टर निलेश चांडक, कॅन्सर सर्जन, माननीय डॉक्टर सौ श्रद्धा निलेश चांडक आपल्यासोबत या ठिकाणी परिसंवाद साधणार असून आज कॅन्सरग्रस्त रुग्ण देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या रुग्णांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करते. आज त्यांच्या सन्मान सोहळ्यात आपण सहभागी होणार आहात आणि त्यांना आज आपण या ठिकाणी ऐकणार आहात त्यांचे अनुभव आणि डॉक्टरांनी त्यांची केलेली शुश्रूषा.
डॉक्टरांनी त्यांना दिलेलं मानसिक बळ आपण त्यांच्याच शब्दातून या ठिकाणी ऐकणार आहोत. सर्व रुग्णांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
आदरणीय अरविंददादा देशमुख यांना मी पुन्हा विनंती करतो की प्लीज त्यांनी व्यासपीठावर यायचंय. आदरणीय अरविंददादा देशमुख.
आरोग्य दूत म्हणून सलग पंधरा वर्ष ज्यांनी कार्य केलेलं आहे ते माननीय अरविंददादा देशमुख यांना मी विनंती करते, आपण मंचावर स्थानापन्न व्हावे.
आज विविध क्षेत्रातले अनेक मान्यवर आजच्या या समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तुम्हा सर्वांचं मी पुनश्च सहर्ष स्वागत करतो.
उपस्थित सर्व ग्रामपंचायत सन्माननीय अधिकारी कर्मचारी तसेच उपस्थित जिल्हा परिषद सन्माननीय अधिकारी कर्मचारी, आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सरपंच ताई साहेब.
नमस्कार.
काय म्हणतो तुमचा गावातला कारभार?
एकदम छान सुरू आहे, एकदम व्यवस्थित.
हम्म.
पण तुमच्या ग्रामपंचायतीचा कारभार काय म्हणतो?
चांगलं सुरू आहे.
हो का?
अरे, मागच्या बीडीओ साहेबांच्या वर्कशॉपला हजर नव्हते तुम्ही.
ते मला थोडं काम होतं.
सरपंच दादा, हो सरपंच दादा, राम राम.
राम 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 राम.
नमस्कार ताई साहेब.
नमस्कार.
अहो मुरली दादा, आज इकडे?
तुमच्या नावाचं टपाल आलंय पुण्यावरनं, म्हटलं भेटले तर इथेच देऊन टाकू हातोहात.
हम्म, हे बरं आहे तुमचं.
हम्म, सतीश पाटील, सतीश पाटील, मडगाव, मडगाव. हा भेटलं बघा.
ग्राम गौरव, वा वा, या टपालाचीच वाट बघत होतो मी.
कसलं पुस्तक आहे हो दादा हे?
पुस्तक नाही, मासिक आहे, ग्राम गौरव, पुण्यातून प्रकाशित होतो ना.
जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
ग्राम गौरव, वा, म्हणजे आपल्या गावाखेड्याच्या लोकांना.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण जिल्हाधिकारी महोदयांचं स्वागत करूया.
जळगाव जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर आयुष प्रसाद साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. ज्यांच्या शुभ हस्ते सत्कार सोहळा कॅन्सर रुग्णांचा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
या ठिकाणी मंचावर मान्यवरांचं आगमन झालेलं आहे आणि आपली भारतीय संस्कृती, आपण कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही दीपाला वंदन करून करत असतो. सुमंगल वातावरणात समईच्या उजळाव्या वाती आणि मान्यवरांनी आपल्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या या आरोग्याच्या ज्योती. म्हणूनच मी कार्यक्रमाचे आज या ठिकाणी उपस्थित झालेले जिल्हाधिकारी साहेब माननीय डॉक्टर आयुष प्रसाद साहेब आणि समस्त मान्यवरांना विनंती करते, आपल्या शुभ हस्ते त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करावे.
पाने के लिए बेल आइकन दबाइए.
तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे आणि आरोग्याच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन सर्व रोगांस दूर सारावे आणि या उद्देशाने ही आरोग्याची चेत ज्योत चेतवली गेलेली आहे. भारतीय संस्कृती थोर करूया तिचे जतन, भारतीय संस्कृती थोर करूया तिचे जतन, जे जे सत्य शुभंकर त्याला करीते मी वंदन, त्याला करीते मी वंदन.
आदरणीय जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद साहेब यांचं स्वागत ग्राम गौरवचे सल्लागार संपादक रवींद्रजी नवाल साहेब यांना विनंती करतो की आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांचं त्यांनी स्वागत करावं. उपस्थितांना विनंती करतो की जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया.
ग्राम गौरव प्रकाशन जागतिक कॅन्सर डे साजरा करत असताना आम्ही कॅन्सर हा प्राणवायूसाठी किती हे असतो त्याच्यासाठी आम्ही वडाचं झाड स्वागतासाठी देतो आहे. प्रत्येक जणांनी बुका, फूल, पुष्पहार न वापरता याच्या पुढे कोणत्याही स्नेहीजनांचं स्वागत करताना जर वृक्ष आणि रोप भेट दिली तर आपण नक्कीच ऑक्सिजनमध्ये आणि प-, पर्यावरणामध्ये मदत करू शकू, हा याच्या मागचा उद्देश आहे.
अगदी बरोबर विवेकजी ठाकरे.
अतिशय सुंदर संकल्पना, वडाचं झाड देऊन या ठिकाणी हा सन्मान होत आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतजी पाटील साहेब यांचं स्वागत आमचे सल्लागार संपादक आदरणीय सुरेशजी उज्जैनवाल साहेब यांनी करावं अशी विनंती करतो.
संपादक दैनिक साईमत जळगाव माननीय श्री प्रमोदजी बराटे साहेब यांचं स्वागत करतील ग्राम गौरव मासिकाचे राज्य संपादक
दिनेशजी दीक्षित.
यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले लायन्स क्लब ऑफ जळगाव सेंट्रलचे निलेशजी संघवी जे अध्यक्ष आहे यांचं स्वागत आमच्या सर्वांच्या वतीने आमचे प्रशासन अधिकारी सुभाषजी मराठे यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
अध्यक्ष Lions Club of Jalgaon Central माननीय श्री निलेशजी संघवी यांचं स्वागत या ठिकाणी माननीय सुभाष मराठे सर यांनी करावं अशी विनंती.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या अमरावती जिल्ह्याच्या जिल्हा सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन डॉक्टर सौ श्वेता विनय चांडक यांचं स्वागत भाग्यश्री ठाकरे संचालक संपादक यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी आपण अरविंद भाऊ यांचा विशेष सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी मी विनंती करतो आमचे राज्य संपा आमचे चांडक हॉस्पिटलचे सी ओ विनयजी चांडक सर यांना त्यांनी वासुभाऊ सो नरवाडे जिल्हाध्यक्ष सरपंच परिषद यांचं स्वागत करावं.
जिल्हाध्यक्ष अखिल भारतीय सरपंच परिषद माननीय श्री वासुभाऊ नरवाडे.
या ठिकाणी उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मिलनजी टोके यांचं स्वागत आदरणीय दिनेश दीक्षित सर यांनी करावं अशी विनंती करतो.
व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मिलिंदजी टोके साहेब यांचं स्वागत ग्राम गौरवचे राज्य संपादक दिनेशजी दीक्षित हे करतायत.
या ठिकाणी आमचे मित्र एल एस चे प्रदेश सरचिटणीस युवा नेते धनंजय चौधरी यांची उपस्थिती लाभली, त्यांना विनंती करतो त्यांनी कृपया व्यासपीठावर यावं.
धनंजय दादा यांचं स्वागत आमच्या ग्रामगौरव प्रकाशनाच्या वतीने आमचे जिल्हा प्रतिनिधी वासुभाऊ नरवाळे यांनी करावं.
माननीय धनंजय चौधरी यांचं मनपूर्वक स्वागत. आमच्या मनीच्या कळ्या धुंद झाल्या, उमलुनी गंधुनी गेल्या हो आज. तुमच्याच स्वागताला, तुमच्याच स्वागताला, तुमच्याच स्वागताला.
धनंजय दादा शिरीषदादा चौधरी,
या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व ShivSena वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मोहितजी देशपांडे यांचं स्वागत विनयजी चांडक सरांनी करावं अशी त्यांना विनंती करतो. ज्यांचं मार्गदर्शन आपण इथे ऐकणार आहात आणि ज्यांनी कॅन्सर या दुर्धर आजारावर एक देवदूत म्हणून जळगावमध्ये नाव रोवलं असे डॉक्टर निलेशजी चांडक यांचं स्वागत मी स्वतः करतोय.
सुप्रसिद्ध कॅन्सर सर्जन डॉक्टर निलेशजी चांडक यांचं स्वागत विवेकजी ठाकरे साहेब यांनी करावं असं त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्यांच्या गजऱ्यामध्ये आपण आदरणीय डॉक्टर निलेशजी चांडक यांचं स्वागत करूया.
माननीय डॉक्टर सौ Shraddha Nilesh Chandak, M B B S D G O, मी त्यांचं स्वागत करण्यासाठी विनंती करते भाग्यश्रीताई यांना. भाग्यश्रीताई ठाकरे यांनी माननीय डॉक्टर सौ श्रद्धाताई निलेश चांडक यांचं स्वागत करावं. भावना हृदयात साकारतात आणि त्या एकमेकांजवळ जातात, त्या या वटवृक्षाच्या रूपानं.
या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय ओमप्रकाशजी चांडक, ज्यांच्यामुळे चांडक हॉस्पिटल ज्यांच्या प्रेरणेतून उभं राहिलं, आशीर्वादातून उभं राहिलं, त्यांचं स्वागत आपल्या सर्वांच्या वतीने आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेशजी उज्जैनवाल हे करतील अशी त्यांना विनंती करतो.
ग्राम गौरवचे सल्लागार संपादक आदरणीय सुरेशभाई उज्जैनवाल सर,
माननीय श्री विनायक पाटील, संस्थापक अध्यक्ष धर्मरथ फाउंडेशन जळगाव, त्यांचं स्वागत माननीय विवेकजी ठाकरे यांनी करावं अशी विनंती करते.
पुनश्च मी विवेकजी ठाकरे यांना विनंती करते, जिल्हा सचिव असंघटित कामगार संघटना माननीय कॉम्रेड विजयजी पवार यांचं स्वागत त्यांनी करावं. जिल्हा सचिव असंघटित कामगार संघटना माननीय कॉम्रेड विजयजी पवार यांचं स्वागत माननीय विवेकजी ठाकरे यांनी करावं. माननीय चित्रा मालपणी मॅडम यांचं स्वागत भाग्यश्री ठाकरे यांनी करावं अशी विनंती.
सामाजिक कार्यकर्त्या चित्राजी मालपाणी मॅडम,
माननीय भूषण भाऊ सोनवणे यांचं स्वागत माननीय दीपक भाऊ मांडोळे यांनी करावं अशी विनंती.
भूषण भाऊ सोनवणे यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येईल. दीपकजी मांडोळे हे त्यांचं स्वागत करतील. भूषण भाऊ सोनवणे.
या ठिकाणी उपस्थित असलेले जळगाव जिल्हा ग्रामसेवक युनियनचे जिल्हा सचिव आदरणीय संजयजी भारंबे यांचं स्वागत आमचे निंभोरा ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन भाऊ माले यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
ग्रामसेवक संघटनेचे जिल्हा सचिव संजय दादा भारंबे यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येतं.
पर्यावरणाच्या दृष्टीने आज या ठिकाणी हे सुंदर रोपटं देऊन या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे आणि यामागची भावना ही नितांत सुंदर आणि पर्यावरणाविषयक जाणीव देणारी आहे. आणि आता या ठिकाणी स्वागत सत्कार, या स्वागत सत्कारानंतर आपण वळणार आहोत विशेष सत्काराकडे. माननीय अरविंद भाऊ देशमुख, जिल्हा दूध उत्पादक संघाचे संचालक माननीय अरविंदजी देशमुख यांचा विशेष सत्कार या ठिकाणी उपस्थित आपल्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब माननीय डॉक्टर आयुष प्रसाद यांना मी विनंती करते त्यांनी आपल्या शुभ हस्ते करावा. आरोग्य दूत म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून चाललेली अविरत सेवा आणि त्या सेवेबद्दल आरोग्य दूत लोकमित्र म्हणून हा सन्मान या ठिकाणी होत आहेत. मानपत्र देऊन आणि सुंदर हे रोपटं देऊन या ठिकाणी माननीय अरविंदजी देशमुख यांचा सन्मान, विशेष सन्मान माननीय जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर आयुष प्रसाद यांच्या शुभ हस्ते करण्यात येत आहे.
सतत पंधरा वर्षापासून चाललेली आरोग्याची सेवा आणि याबद्दल या ठिकाणी विशेष सत्कार या ठिकाणी अरविंदजी देशमुख यांचा करण्यात आलेला आहे. आरोग्य दूत लोकमित्र सन्मान दोन हजार चोवीस प्रिय श्री अरविंद भाऊ देशमुख, संचालक, जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघ, जळगाव. दिन रातीचे बनून प्रहरी, दिव्य सेवेचे आपण सेवेकरी, व्रत घेऊन जनकल्याणाचे आरोग्य दूत म्हणून उभेदारी, घेऊन वसा गिरीश भाऊंचा ध्यास आपला आरोग्य रक्षकाचा, क्षण हा आमच्या अभिमानाचा, सन्मान आपल्या कार्याचा, सन्मान आपल्या कार्याचा, सन्मान आपल्या कार्याचा. आपण गेल्या पंधरा वर्षापासून चालवलेल्या आरोग्य सेवेतील निष्काम कार्याचा आम्हा सर्वांना हेवा वाटतो. आपणास सन्मानित करताना आम्ही अत्यंत पुलकित भावनेने आपले सदैव ऋणी आहोत. आज सन्मान शुभ हस्ते माननीय श्री आयुष प्रसाद साहेब भाप्रसे, जिल्हाधिकारी जळगाव आणि औचित्य जागतिक कॅन्सर दिन चार फेब्रुवारी, ग्राम गौरव प्रकाशन जळगाव पुणे द्वितीय वर्धापन दिनानिमित्त जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड आणि चांडक कॅन्सर हॉस्पिटल यांच्या सौजन्याने हा विशेष सन्मान माननीय श्री अरविंद भाऊ देशमुख यांचा या ठिकाणी करण्यात आला. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करणार आहोत.
आरोग्यदूत आणि लोकमित्र म्हणजे अरविंद दादा देशमुख.
यानंतर या ठिकाणी एम जे कॉलेजचे एन एस एस आणि एन सी सीचे कार्यक्रम अधिकारी उपस्थित आहेत, त्यांना विनंती करेल कृपया त्यांनी व्यासपीठावर यावं. सर, तुमचं नाव काय सांगितलं सर? या ठिकाणी डॉक्टर विशाल देशमुख सरांचं स्वागत भाग्यश्री ठाकरे यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
ग्रामगौरवच्या व्यवस्थापकीय संपादक भाग्यश्रीजी ठाकरे.
एस जे महाविद्यालय प्राध्यापक डॉक्टर विशालजी देशमुख यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
आणि आता या ठिकाणी आपण खरं तर ज्या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत आहोत त्या कार्यक्रमाकडे आपण वळत आहोत. कोणत्याही कार्यक्रमाचं औचित्य साधण्यासाठी करावं लागतं ते म्हणजे प्रास्ताविक. जरी कार्यक्रमाचं औचित्य आपणा सगळ्यांना माहीत असलं तरी ज्यांच्याकडून आपण ऐकणार आहोत त्यांच्याबद्दल मी काय बोलावं, त्यांचं तर कार्यच बोलतं. मोडलेल्या माणसांचे दुःख सारे झेलताना, त्या अनाथांच्या उशाशी दीप लावू रोज रात्री झोपताना, कोणती ना जात तयांची कोणता ना धर्म तयांचा, दुःख विझले दोन अश्रू माणसातल्या माणसांसाठी. सर्वसामान्याचे दुःख समजून घेणारे व्यक्तिमत्व ज्येष्ठ पत्रकार तथा सल्लागार संपादक मासिक ग्राम गौरव माननीय श्री सुरेश उज्जैनवाल सर यांना मी विनंती करते त्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक सादर करावं.
आदरणीय सुरेशभाई उज्जैनवाल सर.